नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की मानिनी ही विक्रमच्या समोर नंदिनीला समजवत असते, माझा यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे हे काही ना काही माझ्यासाठी नक्कीच मार्ग काढतील. विक्रम देखील बोलतो, आपल्या पार्टनरचा आपल्यावर असाच विश्वास असला पाहिजे. आणि मानिनी बोलते, ज्याप्रमाणे तुझा जीवावर विश्वास आहे त्याचप्रमाणे, असं बोलून दोघे निघून जातात. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही आपल्या रूममधून बाहेर येते आणि ती तिला पाहिल्यानंतर रम्याला मात्र धक्का बसतो आणि रम्या विचारते, काव्या तू पार्थच्या रूममधून कशी काय आलीस? रम्या विचारते. त्याच वेळेस काव्या ही रम्याला हसून लागते आणि म्हणते की रम्याला बोलते, ब्रेकिंग न्यूज, मी माझ्या रूममध्ये परत आली आहे. आणि तेव्हा रम्याला मात्र अतिशय राग येतो. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण जेवणासाठी खाली बसलेले असतात आणि काव्या ही किचनमध्ये जाते आणि ती फ्रीजमधले पाणी काढते आणि बोलते, देशमुखसाठी पाणी घेऊन जात आहे असे बोलून ती जाणार तेव्हा त्या ठिकाणी किचनमध्ये जीवा देखील येतो आणि दोघे एकमेकांच्या समोरासमोर येतात. तर तिकडे आपण पाहतो मानिनी ही आपल्या मैत्रिणीला फोनवर सांगत असते, आता काव्याचे तसे काहीच कोणाबरोबर सुरू नाही आहे. तेव्हा तिची मैत्रीण बोलत असते, अगं असं करताना तिला कोणी काही पाहिलं नाही का? तेव्हा एकमेकांच्या समोरासमोर असताना आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य आणि जीवा एकमेकांना कायमस्वरूपी विसरून जाणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.